रशिया आणि युक्रेनमध्ये सुरू असलेल्या युद्धादरम्यान भारतीय विद्यार्थी परदेशात शिक्षणासाठी का जातात? विशेषतः वैद्यकीय शिक्षण घेण्यासाठी युक्रेनलाच का पसंती दिली जाते, हे प्रश्न अनेकांना पडले आहेत. त्यामुळे आजच्या विषय सोपामधून आपण याच प्रश्नांची उत्तरे जाणून घेणार आहोत. यामध्ये सर्वप्रथम भारतातील वैद्यकीय शिक्षणाच्या अल्प जागा हे कारण सांगता येईल. भारतात शासकीय आणि खाजगी महाविद्यालये मिळून वैद्यकीय शिक्षणाच्या केवळ 90,000 जागा आहेत. मात्र वैद्यकीय शिक्षणाच्या प्रवेशासाठीची नीट परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या दरवर्षी 12 लाखांच्या घरात असते. दुसरे महत्त्वाचे कारण म्हणजे भारतात वैद्यकीय शिक्षणासाठी 50 ते 70 लाखांपासून 2 कोटी रुपयांपर्यंत खर्च करावा लागतो. या तुलनेत युक्रेन, रशिया या देशांमध्ये 25 ते 30 लाखांमध्ये वैद्यकीय शिक्षण पूर्ण करता येतं. आता हे विद्यार्थी वैद्यकीय शिक्षणासाठी युरोप, अमेरिकेला प्राधान्य न देता युक्रेनलाच का जातात? तर युरोप आणि अमेरिका हे शिक्षणासाठी रशिया, युक्रेन आणि चीनच्या तुलनेत 4 पट महागडे आहे. म्हणजे युक्रेनमध्ये 4 वर्षाच्या वैद्यकीय पदवीसाठी 25 लाखांपर्यंतचा असणारा खर्च युरोप, अमेरिकेमध्ये 1 कोटीच्या घरात जातो. त्याचबरोबर परदेशातील वैद्यकीय पदवीचा फायदा असा होतो की भारताच्या तुलनेत कमी खर्चामध्ये वैद्यकीय शिक्षण मिळतं. येथे वैद्यकीय पदवी घेतल्यानंतर भारतात देखील वैद्यकीय सेवा देता येते. याशिवाय परदेशातून पदवी घेतल्याने या डॉक्टरांना रुग्ण अधिक पसंती देतात. मात्र भारतात वैद्यकीय सेवेचा परवाना मिळवण्यासाठी राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाकडून घेतली जाणारी पात्रता परीक्षा उत्तीर्ण केल्यावरच भारतात सेवा देता येते. या सर्व कारणांमुळे भारतीय विद्यार्थी वैद्यकीय शिक्षणासाठी परदेशाला आणि विशेषतः युक्रेनला पसंती देतात.